पुणे सोलापूर महामार्गावरून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या ठिकाणी लुटून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर पोलिसांनी आरोपीला अद्याप अटक केली नसल्याने या प्रकरणी दौंडचे डीवायएसपी बापूराव दडस यांना निलंबित करण्याची मागणी दौंडमधील आंबेडकरी समाजाने केली आहे दौंड तालुक्याची मानशर्मिने खाली गेली आहे दौंड तालुक्यात कायदा व सुव्यवस्था बिघडली आहे तसेच अठ्ठेचार तास उलटून गेले तरीही आरोपींना अटक करण्यात आली नाही या प्रकरणी दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव धडस हे जबाबदार असून त्यांना निलंबित करण्यात यावे तसेच पुणे सोलापूर महामार्गावरील अवैध व्यवसाय करणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांकडून वसुली करण्यापेक्षा महामार्गावरील सुरक्षेकडे लक्ष दिले असते तर ही घटना घडली नसती त्यामुळे सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती करावी अशी मागणी करण्यात आली दौंड तालुक्यामध्ये स्वामी चंचवली या ठिकाणी तीस तारखेला जो पंढरपूरला जाणारी वारी आहे आणि या वारीमध्ये जे भाविक चालले होते हे भाविक त्या स्वामी चिंचौलीच्या एका ढाबेच्या कडेला थांबले असताना त्यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला कोयत्याचा धाक दाखवून गाड्यातले सोनं लुटलं आणि त्यांच्यामध्ये एक मुलगी होती त्या मुलीला समोरच्या झाडीमध्ये फरपटत नेऊन तिच्यावर अतिप्रसंग केला ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि ही दौंड तालुक्याला काळी म फासणारी आहे आणि त्याला त्याच्यामुळं ह्या सर्वस्वी जबाबदार आपले दौंडचे डीवायसी पी साहेब आहेत कारण रस्त्यावर चाललेले जे हॉटेल आहेत हॉटेल आहेत ह्याच्यावर गेल्या अनेक वर्षापासून बेकायदेशीर अवैध धंदे सुरू आहेत आणि हे कुरकुमा असेल रावणगाव असेल स्वामी चिंचवड असेल या ठिकाणी बऱ्यापैकी दारू मटका असेल जुगार असेल किंवा व्या, व्यवसाय व्यवसाय असेल असे अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत परंतु पोलीस याकडे दुर्लक्ष करीत आहेत त्याच्यामुळं कालचा जो प्रकार घडलेला आहे अतिशय गंभीर घडलेला प्रकार आहे आणि म्हणून या सर्वस्वी साहेबांची साहेब जबाबदार असून त्यांची निलंबनाची मागणी मागणी आम्ही सर्वजण या ठिकाणी करीत आहोत आणि ताबडतोब याच्यावर वरिष्ठांनी कारवाई करावी अन्यथा आम्ही कुरकुम या ठिकाणी हायवेवर सर्व पुढे शाहू आंबेडकरांच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची आपण नोंद घ्यावी जय भीम जय भी संविधान